नमस्कार, तुम्हा सर्वांचं मनपूर्वक स्वागत आपल्या या स्पर्धा गुरुच्या ऑनलाईन प्लॅटफॉर्मवर. मी सत्यनारायण चौरे. आपण कंबाईनची आता पूर्वपरीक्षा झाली आहे आणि मुख्य परीक्षेच्या तयारीला बरेचसे मुलं लागले आहेत. एकंदरीत कट ऑफ काय लागेल याचे सर्व व्हिडिओ पाहून झाल्याच्यानंतर किंवा मार्केटमध्ये जे काही चर्चा चालू आहे याच्यानंतर जे मुलं आहेत की मेन्सच्या तयारी लागणार आहेत आता, म्हणजे इथून पुढं जवळपास आपल्याला साडेतीन ते पावणे चार महिने वेळ आहे मेन्ससाठी, म्हणजे एक जूनला मेन्स आहे. याच्यामध्ये फेब्रुवारी, मार्च, एप्रिल, मे ह्या चार महिन्यापैकी हे दहा दिवस सोडले तर जवळपास आपल्याकडे पावणे चार महिने तर अजून वेळ आहे. आणि याच्यामध्ये आपण जर परफेक्ट प्लॅनिंग केलं, योग्य मार्गदर्शन प्लॅनिंग केला आणि योग्य मार्गदर्शन असेल तर आपल्याला नक्कीच येणाऱ्या परीक्षेमध्ये कंबाईनच्या मुख्य परीक्षेमध्ये चांगले मार्क्स मिळू शकतात. बरं, आपण जर आताचा पॅटर्न पाहिला तेवीसपासूनचा तर याच्यामध्ये सेकंड पेपर जसं की पहिला असायचं एस टी आयला वेगळा सिलेबस, एस टी आयमध्ये इकॉनॉमिक्सला वेटेज असायचं पन्नास टक्के, पेपर टूमध्ये ए एस ओला पेपर टूमध्ये पॉलिटीचं वेटेज असायचं आणि पी एस आयला कायद्यांचं. त्यामुळं एक विषय चांगला परफेक्ट करून त्या सेकंड पेपरमध्ये बरेच मुलांना मार्क्स यायचे, बरेच मुलं मार्क्स मिळवायचे आणि पहिल्या पेपरमध्ये जरी मार्क्स कमी असले तर ते कव्हर करायचे, म्हणजेच मेरिटपर्यंत पोहोचायचे. इथे जर आपण पाहिलं तर आत्ता सेकंड पेपर म्हणजे आपल्या ह्या पूर्वपरीक्षेचा जसा पेपर आहे तसाच हा आपला पेपर बनवला आहे. त्यामुळं या पेपर सेकंडमध्ये जवळपास सात ते आठ घटक टाकलेत आणि त्याला प्रत्येकी पा दहा पाच दहा असे वेटेज दिले. त्यामुळं तिथं प्रत्येक विषय अभ्यासावा लागतो परिपूर्णपणे, त्यावेळेस त्याला दहा मार्क्स मिळतात. तर ते तुम्हाला मेहनत जास्त घ्यावी लागते. पण इथं जर म्हटलं आपल्याला याच्यामध्ये हा जो काही आपला पहिला पेपर आहे याच्यामध्ये लँग्वेजचा पार्ट आहे. हा लँग्वेज म्हणजे भाषा विषय आपण म्हणू याला, ठीक आहे, भाषेचा पेपर आहे हा. आणि याच्यामध्ये जर आपण एक पाहिला पहिला म्हणजे मराठी आणि दुसरा जर भाग पाहिला तर इथे काय आहे इंग्रजी किंवा इंग्रजी इंग्लिश व्याकरण, इंग्लिश ग्रामर. आणि या दोघींनी म्हणजे आपण या पहिल्या भाषाविषयी पेपर एकचा जर पाहिला आपण तर या पेपर एक मध्ये आपल्याला वेटेज कसं आहे, एकंदरीत शंभर प्रश्नांची संख्या आहे आणि या शंभर प्रश्न संख्येवर याचे गुणिले दोन म्हणजे दोनशे गुण आहेत, लक्षात घ्या. मग प्रत्येकी मराठीला पन्नास प्रश्न आणि शंभर गुण ही असते याची मांडणी आहे. आणि याच्यामध्ये इंग्रजी गेलं तर आपण शंभर प्रश्न आणि दोनशे गुण.
असा पन्नास प्रश्न शंभर गुण, म्हणजे इंग्रजीचे शंभर गुण, मराठी शंभर गुण आणि इंग्रजीचे शंभर गुण, असे एकूण आपल्याकडे किती गुण आहेत याला दोनशे गुणांचा पेपर एक आणि दोनशे गुणांचा पेपर दोन, असे चारशे गुणांची. आता याच्यामध्ये सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे लँग्वेजवर तुमचा जर फोकस असेल, लँग्वेजला तुम्ही चांगला अभ्यास केला तर याच्यामध्ये तुम्हाला इथं ग्रीप भेटते चांगली, म्हणजे सेकंड पेपरचा भरोसा नाही. आपण जर पाठीमागचं पाहिलं टॅक्स असेल किंवा लिपिकचा बघा तुम्ही, फर्स्ट पेपरला मार्क्स असतात मुलांना तिथंच पेपर त्यांचा निघतो. सेकंड पेपरला पंचेचाळीस आले तरी खूप चांगले मार्क, चाळीस आले तरी चांगले वाटतात, असा तो पेपर येतो. त्यामुळं पेपर एक सेकंड जो जी एस आहे याच्यामध्ये किती वेटेज असेल कोणत्या घटकाला, तर प्रत्येक घटकाला थोडं थोडं वेटेज आहे, जवळपास आठ घटक आहेत. त्याच्यामुळं तिथं तुम्हाला तेवढी ग्रीप घेता येणार आहे का नाही आहे. त्यासाठी ग्रीप घेणं कुठं तुमचं काम आहे तर पेपर एकमध्ये, पेपर एकमध्ये मराठी आणि इंग्रजीमध्ये. तर आपण इथं आज चर्चा करणार मराठीमध्ये. मराठीचे पन्नास प्रश्न आणि शंभर गुण आहेत, याच्यावर असणारा हा सिलेबस काय आहे, आपला विषय अभ्यासक्रम आणि या अभ्यासक्रमावर असणारी पुस्तके, बुक्स किंवा संदर्भ ग्रंथ म्हणायला, आणि हा अभ्यासक्रम पाहून हे बुक्स आणि यासोबत आपल्याला महत्त्वाचं आहे ते काय पी वाय क्यू. कारण आपण ज्यावेळेस अभ्यास करत असतो, जे काही नवीन मुलं, जुने मुलं आहेत ज्यांनी एखाद्या वेळी आधी मेन्सची दिली आहे, एक्झाम दिली आहे, तर त्या मुलांना अडचणीचं ठरत नाही, कारण त्यांना अनुभव गेलेला असतो. पण जे नवीन मुलं आहेत त्यांना जास्त अडचणी ठरतं की काय आपण काय केलं पाहिजे. एक तर आपण अभ्यासक्रम समजून घेतला पाहिजे. अभ्यासक्रम काय आहे म्हणजे तुम्हाला व्याकरण बघा, आपण असंख्य बहुतांश परीक्षांना बघा व्याकरण, शब्द, वाक्यरचना, सामान्य शब्दसंग्रह वगैरे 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 एवढीच एक दो एक लाईनमध्ये शब्द आपला अभ्यासक्रम दिलेला आहे. मग तेवढा अभ्यासक्रम दिला आहे, हे तुम्ही अभ्यासक्रम पाहिला. मग याच्यामध्ये आपण जर सविस्तर विश्लेषण करून पाहिलं, ठीक आहे, डिटेल्समध्ये जर आपण डिटेल्स पाहिली याची, तर लक्षात घ्या याचं मायक्रो विश्लेषण आपण वाईक सूक्ष्म विश्लेषण असं म्हणूया आपण. तर याच्यामध्ये तुम्हाला काय दिसतं, तर याच्यामध्ये जे घटक आहेत आणि उपघटक आहेत ते तुम्हाला कोणता घटक फोकस केला पाहिजे किंवा कोणता उपघटक फोकस केला पाहिजे हे आपल्याला माहीत असणं गरजेचं आहे, जेणेकरून तुम्हाला त्याच्यावर तुमचे उत्तर बऱ्यापैकी बरोबर येण्याची शक्यता राहते किंवा तुमचा अभ्यास आहे तो योग्य ट्रॅकवर आहे हे कळतं. गेल्या वेळेस मग यासाठी काय, तुम्ही अभ्यासक्रम पाहिला, हे अभ्यासक्रम पाहिल्याच्या नंतर तुम्ही बुक्स घेतले, पण बुक्स घेत मग बुक्स कोणते वापरायचे तेही आपण बघूया. पण तत्पूर्वी हे आपला दिशादर्शक काय ठरतात तर पी वाय क्यू का, की बाबा सिलेबसमध्ये हे घटक दिलेत आणि त्या घटकावरच प्रश्न आहे का, जर आहे बरं आहे तर कोणत्या घटकावर किती भार आहे, म्हणजे कोणत्या घटकावर किती वारंवार त्या प्रश्नांची. आपण पाठीमागे सेशन पाहिले, दोन हजार तेवीसचा पेपर होता झालेला मेन्सचा, नोव्हेंबर दोन हजार तेवीसमध्ये I think झाला तो पेपर. तर त्याच्यामध्ये एका एका घटकावर आठ आठ चार चार पाच पाच क्वेश्चन आहेत.
म्हणजे तुम्ही जर पाहिलं प्रयोगावर चार प्रश्न, वर शब्दसिद्धीवर सात सहा सात प्रश्न शब्दसिद्धीवर. म्हणजे आपल्याला व्याकरणामध्ये इथे व्याकरण म्हणून अभ्यासक्रमात सगळाच घटक दिलेला आहे, त्यांनी असं टिपिकल बाहेर काढलंच नाही, पण या सगळ्याच घटकांमध्ये त्यांनी फोकस कशाला केलं जास्त ते आपला या पी वाय क्यू वरनं कळतं की याच्या मागलचे चार बार चार पाच परीक्षांचे प्रश्न काढायचे, सतरापासून ते तेवीस पर्यंतच्या या सहा वर्षे प्रश्न काढा आणि त्याच्यावरून ठरवा की या सिलेबसनुसार प्रश्न विचारलेत का. बरं, विचारत असताना सिलेबसमध्ये कोणकोणत्या घटकावर प्रश्न विचारलेत आणि त्यानुसार दर्जेदार पुस्तकं घ्यायचे आणि त्यानुसार ते घटक करायचे. आपण इथे जर पाहायचं म्हणलं याचा सिलेबस जर प्रॉपर पाहायचा तर बघा हे मराठी व्याकरणासाठी अत्यंत महत्त्वाचा जो घटक आहे तो, याच्यामध्ये सहा घटक येतील एकंदरीत. याच्यामध्ये कोणकोणते घटक येतील, एक तर हे प्रारंभिक माहिती येईल, प्रारंभिक प्रारंभिकवर एका दुसरा प्रश्न येऊ शकतो. त्यानंतर आपला व्याकरण म्हणून हा दुसरा घटक येईल, याच्यामध्ये प्रॉपर ग्रामर व्याकरण असं म्हणता येणार. पुढे संकीर्ण म्हणून एक तिसरा घटक राहिला, याच्यामध्ये आपण संकीर्ण व्याकरण म्हणून. त्याच्यानंतर आपला एक उतारा विचारला जातो, उतारे, ठीक आहे, उतारे विचारला जातात. पुढं साहित्य आणि साहित्यिकवर एका दुसरा प्रश्न येतो आणि याच्यानंतर आपला सर्वसाधारण शब्दसंग्रह असतो. ठीक आहे, हे असं आपलं सहा प्रकारामध्ये एकूण व्याकरण आपलं विभागलं जातं. एक, दोन, तीन, चार, पाच आणि सहा, हे सहा प्रकारात हे व्याकरण जर विभागलं जात असेल तर याच्यामध्ये हा प्रारंभिक घटक छोटा आहे, साहित्य साहित्य संपदा हे छोटा असेल किंवा उतारा एक लिमिटेड असेल, पण हे व्याकरण आणि संकीर्ण याच्यामध्ये कोणते भाग येतात किंवा आपण हे शब्दसंग्रहामध्येही कोणत्या शब्द शब्द घटकावर फोकस केला जातो हे आपल्याला जाणून घेणं महत्त्वाचं ठरतं. इथं आलो आपण प्रारंभिकमध्ये हे व्याकरणाबद्दल जी काही भाषेबद्दल प्रारंभिक माहिती ती इथं दिली असते, याच्यावर एका दुसरा प्रश्न असतोच आपल्याला. व्याकरण, ह्या व्याकरणामध्ये वर्णमाला असेल. आता हा वर्णमाला चॅप्टर खूप मोठा आणि खूप महत्त्वाचा आहे. या वर्णमालेमध्येच आपल्याला बेस आपला इथं पक्का होतो. वर्ण वर्णमाला असेल, जोडाक्षर लेखन असेल किंवा आकार विलेक्रम असेल, याच्यावर प्रश्न पडतात. परंतु इथं प्रश्न पडण्याची शक्यता थोडीशी कमी आहे, पण जास्त शक्यता इथं राहते. अत्यंत महत्त्वाचा असा I am P chapter म्हणलं आपण याला तर हे संधी हा घटक म्हणजेच इथून हे एवढा घटक आहे तो आपला वर्णविचारचा आणि याच्यावर प्रश्नांचं बहुतांशी फोकस असतं. शब्दविचार हा पुढचा घटक आहे. या शब्दविचारमध्येच आपल्याला नामांचं सर्वनाम, विशेषणे, क्रियापद आणि याच्यावर विकार करणारे लिंग, वचन, विभक्ती आणि सामान्य रूप हे घटक इथं पाहणं आवश्यक ठरतं. आणि त्यासोबत ही चार अव्यय, क्रियाविशेषण अव्यय, उभयान्वयी अव्यय, केवळ प्रयोग अव्यय आणि शब्दयोगी अव्यय, ही चार अव्ययाचे प्रकार म्हणजेच ह्या शब्दांच्या जाती. शब्दांच्या जातीवर एक सात ते आठ प्रश्न सहज असतात. आणि शब्दांच्या जाती किती आहेत तर आठ, चार विकारी, चार अविकारी आणि यांच्यावर प्रभाव पाडणारे चार घटक म्हणजे लिंग, वचन, विभक्ती आणि त्यानुसार होणारं सामान्य रूप. म्हणजे हे आपला घटक अत्यंत महत्त्वाचे ठरतात, लक्षात घ्या. सामान्य रूप, विभक्ती, वचन विकार, लिंग विकार.
ठीक आहे, तर हे आपला प्रत्येक घटकाला फोकस करणं आवश्यक ठरतं. क्रियापदावर आधारित असणारा क्रियापदाचे काळ व अर्थ, म्हणजेच आपण ज्यावेळेस टेन्स पाहतो इंग्लिशमध्ये तुम्ही ते टेन्स आणि अर्थ म्हणजे हे क्रियापदाचे काही विकार होतात, स्वार्थी, आज्ञार्थी, विद्यार्थी, संकेतार्थी जे क्रियापद आहेत, हा प्रकार इथं आपला पाहणं योग्य ठरतो. त्यानंतर अत्यंत महत्त्वाचे असे चॅप्टर प्रयोग आणि समास, याच्यावर समास आणि प्रयोगावर वेटेज जास्त असतं. तसंच शब्दशक्ती आणि शब्दसिद्धी, शब्दशक्तीवर जास्त प्रश्न नाही पण शब्दसिद्धीवर खूप प्रश्न येतात, त्यामुळं हे I am P chapter म्हणता येईल आपल्या इथं, समास, प्रयोग आणि शब्दसिद्धी. ठीक आहे, हे एक हे. त्याच्यानंतर वाक्यांचे प्रकार, ह्या वाक्यांच्या प्रकारामध्ये आपल्याला वाक्य रूपांतरण असेल, वाक्य पृथक्करण किंवा वाक्य संश्लेषण हे घटक इथं सिलेबसमध्ये येतात. हा एकदम प्युअर व्याकरणाचा भाग आहे, हा जो आहे तो इथून हा सगळा प्युअर व्याकरणाचा भाग आहे. आणि याच्यानंतर पुढे आपण इथं आलो की संकीर्ण म्हणजे आपल्याला नाव दिलं, याच्यामध्ये वृत्त हा व्याकरणाचा पार्ट असला तर हे परीक्षेला ह्याच्यात मोस्टली विचारला जात नाही, वृत्तावर प्रश्न नाहीये. गण आहेत, गणावर सुद्धा प्रश्न नाही. प्रश्न कुठे? अलंकार, रस आणि विरामचिन्हांचं लेखन, अलंकार, रस आणि विरामचिन्हांचं लेखन, विरामचिन्हांची लेखन लिहिण्याची पद्धत. आणि त्याच्यानंतर आपला हा उतारा, याच्यावर आपलं वेटेज असतं किती? पाच प्रश्नांचा, हे फिक्स असतात. ठीक आहे. आणि साहित्य साहित्यिक याच्यावर एखादा दुसरा प्रश्न विचारला तर विचारला जाऊ शकतो, लक्षात घ्यायचं. आणि हा जो संकीर्ण प्रकार आहे याच्यावर याच्यावर एक दोन ते तीन प्रश्न येतात. कुठं? अलंकार, रस आणि विरामचिन्हांचं लेखन, याचंही असं विभाजन, एक ते दोन प्रश्न इथे येऊ शकतो, दोन ते तीन प्रश्न इथे येऊ शकतात, म्हणजेच एकंदरीत तीन ते चार प्रश्न हे आणि पाच प्रश्न पॅसेजचे. पण सगळ्यात महत्त्वाचा जो हा पार्ट आहे शब्दसंग्रहाचा, इथे जवळपास नाही म्हटलं तुम्ही ते तेरा ते सोळा प्रश्न इथे येतात, लक्षात ठेवा प्रश्न. मग आपण यात प्रश्न भग याला भर दिला पाहिजे का? हो. याच्यामध्ये समानार्थी शब्द असतील, विरुद्धार्थी शब्द असतील, अलंकारिक शब्द, शुद्ध अशुद्ध शब्द, समानतादर्शक, वाक्प्रचार आणि म्हणी हे अत्यंत महत्त्वाचे घटक. ठीक आहे, म्हणजे याच्यात समानार्थी, विरुद्धार्थी, वाक्प्रचार, म्हणी हे घटक इथं जास्त महत्त्वाचे आहेत, लक्षात ठेवा. आणि हे जर खालचं आपण पाहिलं, आपण एका शब्दाचे वेगवेगळे अर्थ असतील किंवा शब्दसमूहाबद्दल एक एक शब्द, हे जवळपास अकरा घटक या याच्यामध्ये विचारले जातात. कशामध्ये? या तुमच्या शब्दसंग्रहामध्ये. त्यामुळे हे पा हे घटक ह्याच घटकावर, या अकरा घटकावर जवळपास तेरा ते सोळा, जवळपास पंधरा प्रश्न असतो तुम्ही ठरवा. आणि इथं आलो तर हा प्युअर व्याकरणाचा जो पार्ट आहे, हा प्युअर व्याकरण, तर याला आपण इथं सांगायचं म्हटलं तर एक पंचवीस ते तीस प्रश्न इथे विचारले जातात. पंचवीस ते तीस प्रश्न हा व्याकरणाचाच भाग आहे. मग याच्यामध्ये तुमचा हा प्रारंभिकचा पार्ट आला आणि यासोबतच तुमचं हे हा पुढचा पार्ट आला, कोणता? हा पार्ट. हे जवळपास एक दोन प्रश्न हे, एक दोन प्रश्न हे, एक चार एक प्रश्न, तिकडचे पंचवीस असे तीस प्रश्न, जवळपास पाच प्रश्नांचा पॅसेज आणि जवळपास सरासरी पंधरा प्रश्नांचा हा शब्दसंग्रह आहे आपला. तर इथं तुम्हाला मार्क्स येणं आवश्यक आहे, हे लक्षात ठेवा. मग यासाठी आपल्याला महत्त्वाची ठरते ती बुक लिस्ट.
आपल्याला महत्त्वाची ठरते बुक लिस्ट. आता बुक लिस्ट तुम्हाला मार्केटमध्ये असंख्य पुस्तक आहेत. ज्यावेळेस आपण पाहिलं की कोविडच्या आधी कोविडच्या आधी ऑनलाईन मार्केट नव्हतं आणि तेवढे लेखक, तेवढे मास्तर शिक्षक, तेवढे अकॅडमीज एवढं नव्हतं. त्यामुळं काय व्हायचं, लिमिटेडमध्ये मटेरियल मिळायचं आणि ह्या लिमिटेड मटेरियल मटेरियलामध्येच तुम्हाला ते वापरल्यामुळे हे कट ऑफ लागायचे कमी, जागा जास्त असू देत, पेपरचा दर्जा तेव्हाही तसंच होता, आताही तेवढाच आहे. पण प्रश्न काय होता की आता गल्लोगल्ली खेडोपाडी तुमच्याकडं मटेरियल अवेलेबल झालं आहे ऑनलाईन स्वरूपामध्ये, त्यामुळं अभ्यास वाढला आणि अभ्यास वाढल्यामुळं कट ऑफ हा एकशे वीस वरचा एकशे चाळीसवर गेला किंवा एकशे दहाचा एकशे चाळीसवर गेला असं म्हणलं तरी चालेल. त्यामुळे कट ऑफ वाढण्याचं कारण की मटेरियलची अवेलेबल मटेरियल हे जे आहे साहित्य हे उपलब्ध झाल्यामुळे तुमचं काय हे कट ऑफ वाढत चालला किंवा मार्क्स मुलांना येत राहायला लागले. तर यासाठी बेस्ट म्हणजे आपल्याकडे सगळ्यांना फेमस असलं मराठीचं पुस्तक म्हणून काय, वाळंबे, मो रा वाळंबे हे पुस्तक हे सगळेजण वापरतात. यासोबत तुम्ही शिंदेचं पुस्तकही घेऊ शकता, शिंदे बाळासाहेब शिंदेचं पुस्तकही हे. आणि यासोबत कुठलीही क्लासची नोट्स, ठीक आहे, क्लास नोट्स. आता जसं आपल्याकडे क्लास नोट्स आपण बनवले आहेत, म्हणजे आपल्या जे आहेत ह्या नोट्स आपण इथे बनवलेल्या आहेत, त्या नोट्स म्हणजे कोणत्याही क्लासच्या, आता क्लासच्या नोट्स काय म्हटलं, हे पुस्तक जे आहे हे व्यापक याच्यामध्ये असतं, हा व्यापक भाग असतो याच्यामध्ये, ठीक आहे. हे पुस्तक असेल किंवा हा असेल, कोणतंही पुस्तक असेल याच्यामध्ये व्यापक स्वरूपात मांडणी केलेली असते आणि या नोट्स ते असते, नोट्स तो इम्पॉर्टंट कंटेंट याच्यामध्ये मांडला असतो, खूप इम्पॉर्टंट. आणि यासाठी म्हणजे शॉर्टमध्ये असते नोट्स, परंतु इम्पॉर्टंट कंटेंट असतो. त्यामुळं परीक्षेच्या दृष्टीनं तुम्हाला हे नोट्स कोणत्याही क्लासचे जिथं की दर्जेदार साहित्य असेल अशा प्रकारची एक नोट्स आणि सोबत हे पुस्तक हे तुम्ही करायचे. आणि यासोबत तुम्हाला काय पाहिजे आणखी, हे एवढं तर पाहिजेच, पण यासोबत तुम्हाला अधिक म्हणजे काय पाहिजे तर प्रिव्हियस इयर क्वेश्चन पेपर, ठीक आहे, प्रिव्हियस इयर क्वेश्चन पेपर पाहिजे. तर किमान किती, मागील सहा वर्षाचे, मागील सहा वर्षाचे म्हणजेच तुम्ही जर पाहिलं तर अठरा एकोणीस वीस एकवीस बावीस तेवीस ह्या सहा वर्षे प्रश्नपत्रिका घ्यायच्या तुम्ही दोन हजार अठरा ते तेवीस ह्या सहा परीक्षांचे. आणि त्यासोबत तुम्हाला हे कॉम्बिनेशन करायचं आहे, म्हणजे एक तर हे पुस्तक सोबत नोट्स सोबत एक पी वाय क्यू आणि मग अभ्यासाला लागायचं आहे. अभ्यासाला लागताना सगळे जसं की आपण युद्ध लढायचं असतं त्यावेळेस सगळ्या शस्त्रांशी आपण सज्ज होतो, तसं इथं तुम्हाला अभ्यास करत असताना हे सगळे तुमचे शस्त्र आहेत आणि हे तुम्हाला सोबत घेऊनच म्हणजे पुस्तकही दर्जेदार, त्याच्यानंतर त्यासोबत पी वाय क्यूचा साठा आणि त्यासोबत विशिष्ट नोट्स, जेणेकरून तुम्हाला नोट्समध्ये लक्षात राहील अशा स्वरूपात ट्रिक्सनुसार काहीतरी माहिती दिलेली असते, त्यामुळे ते नोट्स फायदे ठरतात. आणि या नोट्ससाठी सुद्धा तुम्हाला इथे काय आपल्या स्पर्धागुरुमध्ये पण तुम्हाला नोट्स मिळतील, त्या नोट्ससाठी पण तुम्ही संपर्क करू शकता या नोट्ससाठी. तसेच याच्यामध्ये आपण मराठी व्याकरण हे Combine गट ब मुख्य परीक्षा जी आहे आता दोन हजार चोवीसची, म्हणजे एक जून दोन हजार पंचवीसला होणारी, यासाठी आपण मराठी व्याकरणाची ऑफलाईन आणि ऑनलाईन बॅच आपण चालू करत आहोत. याची फीस चोवीसशे नव्याण्णवच्या ऐवजी फक्त आणि फक्त पाचशे नव्याण्णवमध्ये आपण ही बॅच लॉन्च केलेली आहे. आणि याच्यामध्ये हे मुख्य परीक्षेसाठी संपूर्ण अभ्यास म्हणजे व्याकरण अधिक शब्दसंग्रह आणि उतारे, म्हणजे हा जो काही सिलेबस आता आपण रेकॉर्ड केला हा संपूर्ण सिलेबस आपल्याला याच्यामध्ये घ्यायचा आहे. तसंच ही बॅच लाईव्ह स्वरूपात तसंच रेकॉर्ड स्वरूपात असणार आहे. आणि याच्यामध्ये सहा महिने व्हॅलिडिटी, जे काही सगळे तुम्हाला अनलिमिटेड व्ह्यूज आणि सोबत याच्यात काय असणार आहे, टेस्ट टेस्ट असणार आहेत आणि पी डी एफ स्वरूपामध्ये नोट्स नोट्स आहेत. नोट्ससाठी तुम्ही संपर्क करू शकता. नोट्सही पी डी एफ स्वरूपात चांगले असतील. या बॅचची वैशिष्ट्य आणि नाममात्र फीस ठेवली पाचशे नव्याण्णव, ही प्रत्येकाला परवडेल अशा स्वरूपामध्ये. बऱ्याच जणांची मागणी येते की कमी फीसमध्ये असावी म्हणून. सोबतच आपण इंग्लिशची बॅच आहे रुचिता सुर्वे मॅडमची, ही ऑनलाईन स्वरूपात बॅच असणार आहे. त्यासाठी ही फीस आहे फक्त आठशे आठशे नव्याण्णव रुपये. आणि याच्यामध्ये पण सेम वैशिष्ट्य आहे त्याच्यामध्ये की संपूर्ण अभ्यासक्रम, व्होकॅब, त्यासोबतच तुमचा असणारा उतार्याचा प्रश्न भाग, P Y Q session, unlimited use सहा महिन्यांसाठी ही ही बॅच अवेलेबल आहे, लक्षात ठेवा. ह्या दोन्ही बॅच तुम्हाला इथं एकत्रितरित्या उपलब्ध आहेत. आणि यासाठी तुम्हाला ऑफलाईन, आता मराठीची बॅच ऑफलाईन स्वरूपात सुद्धा असणार आहे, त्यासाठी तुम्ही साईधाम अपार्टमेंट, साईधाम अपार्टमेंट कुठं, शक्ती स्पोर्ट शेजारी, शक्ती स्पोर्ट, शक्ती स्पोर्ट शेजारी, टिळक रोड, टिळक रोड पुणे हा आपला ॲड्रेस आहे. इथं तुम्हाला कॅटलिस्ट इन्स्टिट्यूट इन्स्टिट्यूट इथे तुम्ही येऊ शकता. इथं आपला हॉल आहे, ऑफलाईन स्वरूपामध्ये इथं बॅच अवेलेबल असणार आहे. साईधाम अपार्टमेंट, शक्ती स्पोर्ट्स शेजारी, टिळक रोडला कॅटलिस्ट करिअर इन्स्टिट्यूट नावाचा मोठा बोर्ड आहे आणि तिथं तुम्हाला ते ऑफलाईन स्वरूपात सुद्धा अवेलेबल आहे. यासाठी तुम्ही नक्कीच इथं संपर्क करू शकता. ठीक आहे, आपण हा जो काही बुक लिस्ट पाहिली किंवा आपण जे काही सिलेबस पाहिला, हा सिलेबस म्हणजे तुम्ही मराठीच्या मराठी व्याकरणाच्या प्रत्येक घटकाला टच करायचं आहे, प्रत्येक घटक शिकून घ्यायचा आहे. याचा वापर तुम्हाला कोणतीही परीक्षा दिली महाराष्ट्र शासनाची तरी तिथं होतोच. आणि यासोबत आपल्या असंख्य परीक्षा चालू आहेत ज्या सरळ सेवेमध्ये, त्यालाही याचा फायदा होतो. त्यामुळे अभ्यास करताना सोबत एकतर अभ्यासक्रम, त्यावर आधारित आलेले पी वाय क्यू आणि सोबत दर्जेदार पुस्तकं, या तीन गोष्टी सोबत ठेवायच्या आणि अभ्यासाला लागायचं. येणाऱ्या काळात येणाऱ्या परीक्षेमध्ये तुमचा नंबर नक्कीच लागू शकतो आणि लागणारच. आपण इथे थांबूयात, भेटूयात आपण नेक्स्ट सेशनमध्ये. Thank you so much.